नमस्कार, Marathmolya recipes by sunita या आपल्या चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत रव्याची कुरडई. गव्हाची कुरडई तर आपण नेहमीच बनवतो, पण त्यामध्ये गहू भिजवणे, मिक्सरमधून काढणे, त्याचा चीक वस्त्रगाळ करणे या सर्व प्रक्रिया येतात. पण रव्याच्या कुरडईमध्ये फक्त रवा भिजवणे आणि चीक शिजवणे एवढीच प्रक्रिया येते. यामुळं करायलाही अतिशय सोपी आहे आणि कोणालाही अगदी सहज जमेल अशीच ही रेसिपी आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी इथं मी या वाटीने मोजून 3 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. वजनी प्रमाणात अर्धा किलो इतका हा रवा आहे. हा रवा सुरुवातीला मी चाळणीने स्वच्छ चाळून घेतला आहे आणि आता आपल्याला तो धुवून भिजत घालायचा आहे. तर आता यामध्ये आपण पाणी घालून घेऊयात. रव्यामध्ये भरपूर असं पाणी घालून घ्यायचे, म्हणजे अगदी रवा यामध्ये पूर्णपणे बुडाला पाहिजे. इतकं पाणी घातल्यानंतर हलकंसं चमच्याने त्याला असं मिक्स करायचं, म्हणजे यातील जो थोडाफार राहिलेला कचरा, धूळ वगैरे असेल ती वरती येईल. तर पहा, याप्रमाणे मी चमच्याने तो हळूवारपणे मिक्स करून घेते आणि थोडा वेळ याला असंच ठेवायचं आहे, म्हणजे शांत झाल्यानंतर यातील जे पाणी आहे ते वरती येतं, ते नंतर आपल्याला काढून घ्यायचे. तर पहा, रव्यातील थोडासा जो कचरा आहे तो वरती आलेला आहे आणि आता आपल्याला हळूवारपणे यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. याप्रमाणे मी अजून एक वेळा रवा धुवून घेणार आहे आणि यामध्ये पाणी घालून याला आपल्याला 3 दिवस भिजत ठेवायचा आहे. तर पहा, यामध्ये मी भरपूर असं पाणी टाकून ठेवलेलं आहे आणि आता यावर झाकण ठेवून 3 दिवस हा रवा मी असाच भिजत ठेवणार आहे. फक्त सकाळी आणि संध्याकाळी यातील पाणी आपल्याला बदलून घ्यायचं आहे, याचं वरचं आलेलं पाणी काढायचं आहे आणि यामध्ये दुसरं ताजं स्वच्छ पाणी टाकायचं आहे. याप्रमाणे आपण 3 दिवस पाणी बदलून घेऊयात आणि चौथ्या दिवशी चीक शिजवून घेऊयात. तर पहा, रवा भिजत टाकलेला आजचा आपला हा चौथा दिवस. 3 दिवस रोज यातलं सकाळ संध्याकाळी मी पाणी बदलून घेतलेलं आहे आणि आता आज चौथ्या दिवशी सकाळी आपल्याला यातील हे जे वर आलेलं पाणी आहे ते हळूवारपणे काढून घ्यायचं आहे. ते आता मी काढून घेते. तर पहा, एक दुसरं रिकामं भांडं घ्यायचं आहे आणि याप्रमाणे आपल्याला यातील वरचं पाणी सगळं काढून टाकायचे. पाण्याबरोबर रवा जेव्हा यायला लागेल तेव्हा थांबायचे. पहा, सर्व पाणी काढून झाले, रवा पाण्याबरोबर यायला लागलाय. आता थांबूयात आणि यातील खाली राहिलेला जो रवा आहे म्हणजेच आपला हा जो रव्याचा चीक आहे तो आपल्याला आता दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. तर पहा, हा चीक आपल्याला मोजून घ्यायचा आहे.
पहा, अगदी घट्ट असा चीक आपला तळामध्ये झालेला आहे. हा मोजून आपल्याला चीक शिजण्यासाठी एवढंच पाणी या भांड्यानेच मोजून ठेवायचं आहे. हवं असेल तर तुम्ही हा चीक वाटीने सुद्धा मोजून घेऊ शकता. तर पहा, असा घट्टसर आपला चीक तयार झालाय. आता तो मी मोजून घेते आणि चीक शिजवून घेऊयात. त्यासाठी गॅसवर मी एक जाड बुडाचं पातेलं ठेवले आणि जेवढा आपला चीक आहे तेवढंच मोजून पाणी मी यामध्ये ठेवलेलं आहे. चीक शिजवण्यासाठी नेहमी मोठं आणि जाड बुडाचं पातेलं घ्यावं. आता या पाण्याला चांगली खळखळून उकळी येऊ द्यायची आहे. तर पहा, मी झाकण ठेवलं होतं त्यामुळं पाणी पटकन उकळलेलं आहे. आता यामधील आपल्याला अगदी थोडंसं म्हणजे अर्धी वाटी इतकं पाणी बाजूला घ्यायचं आहे, कारण जेव्हा आपण रव्याचा चीक करतो तेव्हा याला प्रमाणापेक्षा थोडंसं कमी पाणी लागतं. तर मी थोडंसं पाणी बाजूला काढून ठेवले आणि आता चवीपुरतं म्हणजे 1.5 चमचा इतकं मीठ मी यामध्ये टाकले. जेव्हा आपण गव्हाची कुरडई करतो तेव्हा प्रमाणापेक्षा थोडंसं जास्त पाणी आपल्याला लागतं आणि रव्याच्या कुरडईमध्ये प्रमाणापेक्षा थोडंसं कमी पाणी लागतं. जर तुम्हाला गव्हाची कुरडईची रेसिपी हवी असेल तर त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर पहा, मीठ टाकल्यानंतर पुन्हा पाण्याला चांगली खळखळून उकळी येऊ द्यायची आहे आणि आता यामध्ये आपल्याला चीक टाकायचा आहे. तर सर्व चीक एकदम यामध्ये टाकून घ्यायचा आहे. या चिकाच्या भांड्यात थोडंसं पाणी घालून तेही आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. या सर्व क्रिया आपल्याला अगदी पटापट करायच्या आहेत, कारण पाणी उकळलेलं आहे आणि आपल्याला हा रवा पटकन हलवून घ्यायचा आहे. अगदी सतत एकसारखं हलवत आपल्याला हा चीक हटून घ्यायचा आहे. जर आपण सतत एकसारखं हलवलं नाही तर यामध्ये घुटळ्या तयार होतात. तर आपल्याला अगदी एकसारखा असा चीक बनवायचा आहे, त्यामुळे पटापट एकसारखं हलवत आपल्याला हा चीक आता हटून घ्यायचा आहे. तर पहा, याप्रमाणे मी आता तो हटून घेते. मला त्या रव्याच्या भांड्यामध्ये पाणी टाकता आलेलं नाही, कारण माझ्या मदतीला कोणी नसल्यामुळे इकडं आपल्या घुटळ्या होऊ नयेत म्हणून मी पटकन हा चीक हटून घेतलेला आहे. तर पहा, आपला चीक चांगला आता घट्ट झालेला आहे आणि मला वाटतंय ते वरचं पाणी मी रव्यामध्ये न टाकल्यामुळे थोडासा चीक जास्त घट्ट वाटतंय, तर आपण काढून ठेवलेलं पाणी यामध्ये मी टाकते. म्हणजे जेवढा रवा आहे तितकंच पाणी मी यामध्ये टाकले आणि आपला छान असा घट्ट असा चीक इथं तयार झाला आहे. आता आपल्याला हा चांगला शिजवून घ्यायचा आहे. तर अगदी एकसारखा हलवून घेऊन यावर आपल्याला झाकण ठेवून एक दोन वेळा याची चांगली अशी वाफ काढून घ्यायची आहे. तर पहा, चिकाचा कलरही खालून बदलायला लागलाय, म्हणजे चीक शिजायला लागलाय. तर चीक हलवताना नेहमी अगदी पातेल्याच्या बुडापासून हलवून घ्यायचा आहे, म्हणजे तो अगदी एकसारखा शिजतो. तर पहा, आता याप्रमाणे मी तो व्यवस्थित मिक्स करून घेते. तुम्ही चीक हटण्यासाठी इथं लाटण्याचा सुद्धा वापर करू शकता. थोडासा चीक असल्यामुळे इथं मी उलाटण्याचा वापर केलेला आहे. जर लाटणं किंवा जर चीक हटायचा डाव असेल तर अगदी सोपं जातं.
तर पहा, आता याप्रमाणे आपला चीक चांगला एकसारखा झालेला आहे, कुठेही रव्याची एकही गुठळी झालेली नाही. आता यावर आपण झाकण ठेवूयात आणि याला एक वाफ काढून घेऊयात. तर याप्रमाणे आपल्याला गॅसची फ्लेम आता बारीक करायची आहे आणि 2 वेळा याप्रमाणे 5-5 मिनिटे याची चांगली वाफ काढून घ्यायची आहे. म्हणजे एकंदरीत चीक शिजायला घातल्यापासून 10 ते 15 मिनिटे आपल्याला हा अगदी व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. तर पहा, आता हा मी एक वेळा झाकण काढून व्यवस्थित मिक्स करून घेते आणि पुन्हा यावर झाकण ठेवून याला चांगलं शिजवून घेते. चीक चांगला शिजला तर वाळल्यानंतर आपल्या कुरडयांचा अजिबात भुगा होत नाही, म्हणजे त्या अगदी अखंड राहतात. तर पहा, दुसऱ्या वेळेस आपण चिकाला चांगली वाफ देऊन घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकताय चीक चांगला पातेल्यापासून सुटायला लागलाय आणि त्याला छान अशी चकाकी आलेली आहे, म्हणजे तो अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. अगदी तुम्हाला वाटत असेल तर मी अजून एक टिप तुम्हाला सांगते. अगदी यातील थोडासा चीक खाऊन पाहायचा आणि जो तर पिठळ लागत नसेल तर समजायचं आहे की आपला चीक अगदी व्यवस्थित शिजला आहे. आणि पहा, याप्रमाणे त्याला चकाकी आली तर थोडासा पारदर्शक झाला आहे, म्हणजे चीक व्यवस्थित शिजला आहे. अशा दोन प्रकारे आपल्याला पाहता येतं. तर पहा, आता याला मी पाण्याचा हात लावून पाहते, हातालाही तो चिटकत नाही, म्हणजे तो अगदी व्यवस्थित शिजला आहे. आता याच्या आपण कुरडया करून घेऊयात. तर त्यासाठी इथं मी कुरडया करायचा असा साचा घेतला आहे आणि मोठी तार असलेली कुरडईची ताटली मी यामध्ये टाकलेली आहे. आणि आता आपण यामध्ये चमच्याच्या साहाय्याने चीक थोडा थोडा भरून घेऊया. चीक भरताना अगदी व्यवस्थित दाबून असा भरायचा आहे, म्हणजे आपली कुरडई चांगली अखंड येते, त्याची तार मध्ये मध्ये तुटत नाही आणि आपली कुरडई अगदी व्यवस्थित होते. तर पहा, याप्रमाणे मी सोऱ्या भरून घेतलाय आणि आता आपण छान अशा कुरडया करून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकताय अगदी अगदी मस्त अशी आपली इथं कुरडई तयार झाली आहे, म्हणजे आपला चीक अगदी परफेक्ट शिजलेला आहे. आता याप्रमाणे मी सर्व चिकाच्या कुरडया तयार करून घेते. चीक जोपर्यंत गरम आहे तोपर्यंत आपल्याला पटपट अशा कुरडया करता येतात, म्हणून अगदी पटापट सर्व चिकाच्या कुरडया करून घ्यायच्यात. थंड झाल्यानंतर आपल्याला हा सोऱ्या दाबायला कठीण जातो, म्हणून पटपट सर्व कुरडया करून घेऊयात. तर पहा, या प्रकारे माझ्या सर्व कुरडया करून झालेल्या आहेत. आता या मी 2 ते 3 दिवस उन्हामध्ये चांगल्या कडकडीत अशा वाळवून घेते आणि वाळल्यानंतर मी तुम्हाला त्या तळूनही दाखवणार आहे. तर पहा, 3 दिवसानंतर अगदी पांढऱ्या शुभ्र अशा आपल्या अर्धा किलो रव्याच्या इथं 15 कुरडया तयार झालेल्या आहेत.
तळल्यानंतर या अगदी तिप्पट फुलतात आणि अगदी खुसखुशीत अशी पांढरी शुभ्र अशी कुरडई तयार होते. आणि ही कुरडई अगदी गव्हाच्या कुरडई इतकीच चवीला ती चविष्ट लागते. तुम्ही एकदा नक्की करून पहा आणि तुमची कुरडई कशी झाली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर पहा, अतिशय सुंदर अशी आपली कुरडई इथं तयार झाली आहे. अगदी तिप्पट अशी ती फुललेली आहे आणि खुसखुशीत आणि पांढरी शुभ्र अशी रव्याची आपली कुरडई इथं झालेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि जास्तीत जास्त शेअरही करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.